अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनला भावाला राखी बांधताना आपण काही शास्त्रीय पद्धतीने भावाला राखी बांधायची आहे. काही असे मंत्र आहेत, हे मंत्र म्हणून जर आपण आपल्या भावाला राखी बांधली तर आपल्या भावाला सगळ्या संकटापासून भावाचं संरक्षण होईल, प्रत्येक दुःखापासून भावाचं संरक्षण होईल, आपल्या भावाची प्रगतीच होईल. हा रक्षाबंधन, हा एक रक्षाबंधन, ह्या जर रक्षाबंधनचा अर्थ जर आपण समजून घेतला तर रक्षा, रक्षा करणारा हा बंधन आहे, त्याला रक्षाबंधन. तर हा धागा आहे, पण ह्या धागाचं शास्त्रीय खूप मोठं महत्त्व आहे. तर आपण शास्त्रीय पद्धतीने जर ह्या राखी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधायचं आहे. बघा, राखी पौर्णिमा हा वर्षातून एकदाच येतो. वर्षभर आपल्या भावाची रक्षा व्हावी, आपल्या प्रत्येक वाईट शक्तीपासून आपला भाऊ सुरक्षित राहावं म्हणून ही बहिणीची आशीर्वाद आणि बहीण आपल्या भावाला हा बंधन करत असते. प्रत्येक संकटातून बंधन व्हावं म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी बहीण भावाच्या हातावरती राखी बांधायचं असते. आणि भावानी पण बहिणीला असं वरदान देत असतात की बहिणीचं पण प्रत्येक संकटापासून, प्रत्येक दुःखापासून बहिणीचं रक्षण करावं हे तेवढंच भावाचं कर्तव्य आहे. तर मी एकमेकाचं हे बंधन आहे. श्रावण महिन्यामध्ये ही अनेक सणाची आपल्याला गर्दी दिसून येत असते, पण प्रत्येक सणाचे अनेक वैशिष्ट्ये आहेत. आणि म्हणजे राखी पौर्णिमा, राखी म्हणजे रक्षा करणे, महत्त्वाची जबाबदारी स्वीकारणे आणि आपुलकीचं, प्रेमाचं, कल्याणाची भावना आहे. मग ह्या दिवशी प्राचीन काळी राजपूत आणि स्त्रिया हे मोठ्या धैर्याने युद्ध प्रसंगी शत्रूच्या गटात जात आणि आपल्या पतीबरोबर, भावाबरोबर, पतीबरोबर त्यांनी जाऊन भावाबरोबर युद्ध करणाऱ्या वीर जवानांना आपला बंधू मानून त्या राखी बांधत होते आणि त्यामुळे युद्ध प्रसंग टळत होते. आणि या पवित्र व्यापक भावनेमुळे हा सण भारतीय परंपरेमध्ये खूप रुजला आहे. म्हणून ह्या अगोदरच्या बायका बघा, शत्रूंना सुद्धा राखी बांधत होते, तरी त्या एवढं ह्या राखी बंधनाचं महत्त्व आहे. शत्रूसुद्धा आपला राखी बांधल्यावर तो भाऊ मानला जातो, म्हणून ते आपल्या पतीला आपल्या पतीचं संरक्षण करण्याचं वरदानसुद्धा ते शत्रूसुद्धा देत होते. युद्धामध्ये सुद्धा ही भावना निर्माण होत होती. तर हे अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला राखी बांधायचंच असते. रक्षाबंधन म्हणजे धोय, रक्षण, ज्यांच्या जीवनात काही बंधन मान्य केलेले आहेत, जो जीवनात काही ध्येयासोबत बांधला गेलेला आहे. जीवनात विकास साधू शकतो आणि प्रत्येक दिवशी आपण प्रत्येक चांगले कार्य करत असतो आणि कार्य करताना कोणतेही संकट आपल्याला येत नाहीत. म्हणून आपण प्रत्येक धार्मिक स्थळामध्ये बघा एकमेकाला राखी बांधतात आणि एकमेकाचं प्रेमभाव हे स्वीकारत असतात. तर हे अत्यंत पवित्र हा सण असा आहे रक्षाबंधन. ह्या दिवशी आपल्या भावाच्या प्रगतीसाठी आपल्याला रक्षा म्हणून प्रत्येक बहिणीने भावाच्या हातावरती ही रक्षा बांधायची आहे, रक्षाबंधन बांधायचं आहे. धागा आहे पण तो एक प्रेमाचा धागा आहे, तो विश्वासाचा धागा आहे, तो आपुलकीचा धागा आहे, तो साधा धागा नाही. तर त्या धाग्यामागे खूप विशेष असे महत्त्व आहेत. भावाला राखी बांधताना सुद्धा काही शास्त्रीय असे मंत्र दिलेले आहेत. ह्या मंत्र बांधून सुद्धा आपण आपल्या भावाची रक्षा करायची असते. हा मंत्र बोलून भावाला राखी बांधायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे मी तुम्हाला असं वरती लिहून देते, तुम्ही ते मंत्र लिहून घ्या. एन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलामाचलम. हा मंत्र आहे बघा, तुम्हाला वरती मी लिहून देत आहे. तुम्ही हा मंत्र म्हणून आपल्या भावाला राखी बांधायचा आहे. हा मंत्र आपल्या भावाचा रक्षा करणारा हा मंत्र आहे. तर काही शास्त्रीय पद्धत आहे, हा मंत्र म्हणून राखी बांधायची असते. त्याचबरोबर राखी भावाला आपण ओवाळतो. राखी बांधण्याच्या नंतर आपण भावाला ओवाळत असतो. ओवाळताना सुद्धा काही शास्त्रीय नियम आहे, त्या शास्त्रीय नियमानेच आपल्या भावाला आपल्याला ओवाळायचं आहे. ओवाळताना आपल्याला ताट तयार करायचं असते. अगोदर ताट आपण तेलाच्या दिवाचा दिवा लावायचा आहे. देवाला ओवाळताना आपण तुपाचा दिवा लावत असतो, पण माणसांना ओवाळताना तेलाचा दिवा लावून ओवाळायचा असतो. तेलाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला एक सुपारी घ्यायचं आहे, एक नाणं घ्यायचं आहे आणि एक सोन्याची अंगठी घ्यायची आहे. आणि पांढरे अक्षदा असतील तर त्याला थोडेसे कुंकू टाकून कलर करून घ्यायचा आहे आणि ते अक्षदा आपल्या ताटामध्ये ठेवायचं आहे. सोळ साईडला कुंकू ठेवायचा आहे, दिवा ठेवायचा आहे. मिठाई म्हणून आपण काहीतरी पेढे ठेवू शकता किंवा साखर ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला ताट सजून घ्यायचं आहे. भावाला राखी बांधताना पूर्व पश्चिम किंवा पश्चिम पूर्व असं तोंड होईल असं बसवायचं आहे. भावाचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही, आपलं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भावाचं तोंड पूर्वेकडे केला तर आपलं तोंड पश्चिमेकडे होईल आणि भावाचं तोंड पश्चिमेकडे केला तर आपलं तोंड पूर्वेकडे होईल. ह्या प्रकारे भावाला बसवायचं आहे, आसन द्यायचं आहे. मग भावाला बसून मग भावाच्या कपाळावरती आधी तिलक करायचं आहे. तिलक झाल्यानंतर भावाच्या डोक्यावरती, भावाच्या मनगटीवर, भावाच्या भुजाईवर, भावाच्या मांडीवरती असे अक्षदा आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणजे प्रत्येक मांडी, भावांचे भुजा, भावाचे दंड असे मजबूत राहावं आणि ह्या प्रत्येक अवयवानं आपला भाऊ सुरक्षित राहावं. प्रत्येक अवयव आपल्या भावाची चांगले राहावं म्हणून प्रार्थना करायची आहे. मनातल्या मनात आपला भाऊ सुरक्षित आहे अशी भावना मनात ठेवायची आहे आणि अक्षदा अर्पण करायचं आहे. मग भावाला आपण जे काही सोन्याची अंगठी घेतलेली आहे आणि सुपारी घेतलेली आहे. अगोदर आपण एक सुपारीनं 3 वेळेस असं डोक्यावरून उतरून ओवाळून घ्यायचं आहे. मग सुपारी 1 रुपये नाण्यानं ओवाळून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर सोन्याची अंगठी ह्याच्यानं ओवाळून घ्यायचं आहे. सोन्याची अंगठी नसेल तर सोन्याच्या कोणत्याही वस्तू तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे भावाच्या डोक्यावरून 3-3 वेळेस ओवाळून घ्यायचं आहे. मग नंतर दिवानं 3 वेळेस ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण राखी आणलेली आहे ती भावाच्या उजव्या हातावर राखी बांधायची आहे. अशा प्रकारे भाऊबीजच्या दिवशी शास्त्रीय पद्धतीने राखी बांधायची आहे. तर ही शास्त्रीय पद्धत तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक जरूर करा. धन्यवाद.